सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयांची मदत महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आली होती. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत भाव फरक देत हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याचे महायुती सरकारने जाहीर केले होते. आज पहिल्या टप्प्यात जवळपास 50 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयांचा निधी ऑनलाईन पद्धतीने वितरित झालाय. महायुतीचे दिलेला शब्द पूर्ण केलाय. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. खुल्या बाजारात यंदा कापूस व सोयाबीनचे दर पडल्याने शेतकऱ्यांना होणारा आर्थिक तोटा भरून निघावा या उद्देशाने राज्य शासनाच्या वतीने कापूस व सोयाबीन उत्पादित शेतकऱ्यांसाठी भावांतर योजनेची घोषणा करण्यात आली होती आणि त्यासाठी 4,000 कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आल्याचे शासनाच्या वतीने सांगण्यात आले होते. दिवाळी सणाच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर भावांतर फरक रक्कम जमा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये महायुती सरकारबाबत विश्वास व्यक्त केलाय. महायुती सरकारने दिलेला शब्द पाळला असून महायुती सरकार शेतकऱ्यांच्या संकटसमयी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे दिसून येत आहे. गतवर्षी पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबत दिलेल्या जाहीरनाम्याची वचनपूर्ती करताना सरकारने शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन पद्धतीने या योजनेअंतर्गत जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात रक्कम जमा केली आहे. हळूहळू सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर भावांतर फरक रक्कम जमा करण्यात येणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल आणि त्यांना त्यांच्या उत्पादनाच्या भावातील फरक भरून काढता येईल. या मदतीच्या वितरणाने शेतकऱ्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळेल याची खात्री झाली आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी सातत्याने काम करण्याचे वचन दिले आहे. विविध योजनांद्वारे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविणे, त्यांच्या उत्पादनाची योग्य दर आणि त्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी आवश्यक पावले उचलणे हे सरकारचे ध्येय आहे. या योजनेच्या यशस्वी कार्यान्वयामुळे शेतकऱ्यांचे मनोधैर्य वाढण्यास मदत झाली आहे. K10 News Network.
मागील वर्षी 2023 आणि 24 वर्षी सरकारने कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000 रुपये असे सानुग्रह अनुदान मंजूर केले होते. ते ऐन सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मी शेतकऱ्यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे आभार मानते.